जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बा ॲक्च्युली आज नेव्हीच्या कुठल्या भरतीबद्दल सर बोलत आहेत म्हणून. तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की मला जे माहिती भेटली की ते मी फटाफट तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की नवीन जर माझ्या चॅनलला कोणी असेल तर तुम्ही आता पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर कुठल्याही प्रकारची नवीन अपडेट सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि माझा मेन टार्गेट आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत प्रत्येक माहिती गेली पाहिजे. नंतर फॉर्म भरणं न भरणं हे तुमच्यावर डिपेंड करते, परंतु माझं कर्तव्य तुमच्यापर्यंत ते न्यूज पोहोचवणे. ओके, चला ठीक आहे, आपण आता मेन पॉईंटवर येऊया. विद्यार्थी मित्रांनो, मी आताच बघितलं, माझं एवढं लक्ष नव्हतं, मी वेबसाईटवर गेलो तर Indian Navy, ज्या विद्यार्थ्यांना नेव्ही म जॉईन करायची आहे, नेव्हीमध्ये जॉईन व्हायचं स्वप्न आहे, तशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे आता. त्यामुळे फॉर्म भरायला विसरू नका. बघा तारीख जवळ आलेली आहे, तर काही विद्यार्थ्यांना माहीतच नसते बघा की ते फॉर्म कधी चालू झाले आणि कधी संपले. ॲक्च्युली अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीसपासून हे फॉर्म चालू झाले होते. तर आता एक तारीख येणारी एक तारीख येन एक तारीख जे दोन हजार चोवीसची नवीन एक तारीख आहे, हे लास्ट तारीख आहे. आणि हा फॉर्म भरायला कुठलाही पैसा फी नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत ते अग् याचे इंडियन नेव्हीचे फॉर्म भरायला विसरू नका. आणि याच्या व्हॅकन्सी आहे दोनशे पंच्याहत्तर, तर होऊ शकते लकीली तुमचा नंबर लागू शकते. कसं आहे माहिती आहे की भरपूर लोकांना हे माहीतच नव्हतं की व्हॅकन्सी आहेत म्हणून. तर दोनशे पंच पंच्याहत्तर व्हॅकन्सी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि वय दिलं आहे त्यांनी अठरा ते पंचवीसपर्यंत. या ज्या विद्यार्थ्यांचं अठरा वर्ष साडेसतरा ते पंचवीस दिलं, कारण अग्निवीरला तुम्हाला माहिती आहे की एकवीसपर्यंत दिलं होतं, परंतु या इथं अठरा ते पंचवीस वय दिलेलं आहे. म्हणजे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत प्रत्येक विद्यार्थी फॉर्म भरू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा ही सुवर्णसंधी तुम्ही गमावू नका, कारण ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही बघ की मला नेव्हीमध्ये दे नेव्हीमधून देशाची सेवा करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी ही आलेली आहे. बघा यानंतर नेक्स्ट ही अग्निवीर नाही बरं, ही परमनंट आहे. नाही तुम्ही विचार करा बघ की सर ते अग्निवीर, अग्निवीरची जी स्पेशल बॅच निघते, ही अग्निवीर नाही आहे, ही परमनंट भरती आहे आणि ही ऑल इंडियासाठी आहे. तर त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत ते फॉर्म भरायला विसरू नका. हा फॉर्म भरायला कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे. कम्प्युटर कॅफेवाला तुमचं काय वीस पंचवीस रुपये काय पन्नास रुपये घेऊन तेच फी नाही, तर ज्यांच्याकडं लॅपटॉप आहे तर तुम्ही लॅपटॉप भरू शकता. नाही तर काही विद्यार्थी खूप हुशार आहेत, ते मोबाईलवरसुद्धा आपला फॉर्म सबमिट करता, कारण तुमचे I D बनलेले आहेत. आलं लक्षात? तर तुम्ही हा फॉर्म तुम्ही मोबाईलवर भरू शकता किंवा तुम्ही लॅपटॉप भरा, किंवा जर तुम्हाला नाही भरता तुम्ही कम्प्युटर कॅफेवर जा. पण विद्यार्थी मित्रांनो, हे इंडियन नेव्हीची भरती आहे. मी तुम्हाला वयसुद्धा सांगितलं, अठरा ते पंचवीस वर्षापर्यंतचा जो विद्यार्थी आहे तो हे इथं फॉर्म टाकू शकते. आणि मला वाटतं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी याचा फायदा उचलला पाहिजे. नाहीतर मी हा व्हिडिओ हिंदीमधूनसुद्धा बनवला असता, कारण तुम्हाला माहीत आहे की माझी जी हिंदी साईडची ज्या ज्या जे पेपर हिंदी साईडचे माझे व्हिडिओ ते पूर्ण हिंदीमध्ये असतात. परंतु मला असं वाटतं की जास्तीत जास्त प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचे जास्तीत जास्त विद्यार्थी गेले पाहिजे, हा माझा मेन फोकस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मिस करू नका. आणि तारीख लक्षात असू द्या, येणारी एक तारीख म्हणजे तुम्ही लास्ट, आपल्याकडे दिवस कमी आहेत, येणारी एक तारीख लास्ट आहे फॉर्म भरायची. आणि या फॉर्मला कुठलीच फी नाही, त्यामुळे फॉर्म भरून टाका. फॉर्म भरायला काय जाते, पाच दहा मिनटं काढून फॉर्म भरून टाका. एक्झाम सेंटर तुम्हाला माहिती आहे आजकाल जवळच येतात, जास्तीत जास्त कुठे येईन, मुंबई येईन, कुलाबा. तुम्ही एक्झामला जावा, एक्झाम जास्तीत जास्त जेवढं दिलं तेवढं अनुभव येतात. आणि तुम्ही जर एक दोन दोन एक दोन वर्ष जर एक्झाम देत राहिल ना तर ॲटोमॅटिकली तिसऱ्या वर्षी तुमचं सिलेक्शन होते. त्यामुळे डगमगून जाऊ नका. इंडियन नेव्हीचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. वय पण असं काही नाही बा, अग्निवीरसारखं परमनंट ड्युटी आहे नेव्हीमध्ये, परमनंट नोकरी आहे ही. अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. जे विद्यार्थी अठरा ते पंचवीस आहे, आज आणि आत्ताच ताबडतोब, कल करे आज आज करे अभी, तर तुम्ही कम्प्युटर, माझा व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला तर आताच तुम्ही कम्प्युटर कॅफेवर जाऊन तो फॉर्म भरून घ्या, कारण कुठल्याच प्रकारची फी नाही आहे. जे काय कम्प्युटरवाला दहा वीस रुपये घेऊन पन्नास रुपये घेऊन तोच फक्त, कारण तो भरायचे तर पैसे घेणंच, कारण तो फुकट तर भरून देणार नाही. किंवा तुमचा एखादा मित्राचा कम्प्युटर कॅफे तो फुकटही भरून देऊ शकतो, त्याला जर सांगितलं गड्या काही कुठल्याच प्रकारची फी नाही तर. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा मेन मकसद होता की माझ्या तुम्हाला माहिती आहे याच्या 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 पहिले पण माझे जे प्रत्येक व्हिडिओ आहे त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे अशा हिशोबाचा माझे व्हिडिओ असतात. आणि पुन्हा एकदा जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कुठल्याही प्रकारची नवीन भरती असो, नवीन अपडेट असो, येणारी एक्झाम असो किंवा काही अडथळा असो, रिझल्ट असो, तर मी प्रत्येक गोष्टीचा माझ्या मला जे माहिती पडली की मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा मी जसं सांगतो की आजच जा आणि इंडियन नेव्हीचा फॉर्म भरा. अठरा ते पंचवीस वर्ष खूप आहे आणि फॉर्म परीक्षा द्यायला काही हरकत नाही. आखरी कसं असते, लक पण असते, कधी होते कधी नाही होत, पण डगमगून जाऊ नका आणि परीक्षेला उतरा. ओके, माझ्या पुन्हा सु पु पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आशा करतो की जर जर ज्या विद्यार्थ्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी सुद्धा फॉर्म भरला तर आपला व्हिडिओ सक्सेस ठरते. आणि मी पुन्हा एकदा आशा करतो की तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक आणि शेअर करा, कारण कोणाचा कोणाचा त्या त्या गोष्टी या माध्यमातून फायदा होत असते. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत. Thank you. Jai Hind.